कोपरगाव तालुक्यातील धोंडेवाडी येथील पिण्याच्या पाण्याच्या पाझर तलावाजवळ अनेक बेकायदेशीर विहिरी तेथील काही शेतकऱ्यांनी बांधल्यात. त्यामुळे पाझर तलावातील आलेलं पाणी हे झिरपून जवळ असलेल्या विहिरीमध्ये उतरल्यानं पाझर तलावातील पाणी लवकर संपतं. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय आणि त्याकरिता ग्रामस्थांच्या वतीनं वेळोवेळी निवेदनं देऊनही अतिक्रमण विहिरी बुजवल्या जात नाहीत. सदर अतिक्रमण काढण्यासाठी दिनांक 4/5/2017 रोजी 2 लाख रुपयांचा निधी देखील आलेला आहे. तरी देखील हे अतिक्रमण निघत नसल्याचं पाहून ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयास टाळेबंद आंदोलन छेडल्याचं नानासाहेब नेहे यांनी सांगितलं.
मौजे धोंडेवाडी हद्दीतील पाझर तलावातील अवैध पाणी उपसा करीत असल्यामुळं 4/8/2014 रोजी विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांनी शिवसाहेबांना पत्र काढून अहवाल सादर करण्याबाबत माहिती मागवलेली आहे आणि 1/9/2015च्या उपलोक आयुक्त संबंधित विभागाला पत्र काढून अहवाल मागवलेला आहे, तरी संबंधित विभागाने कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही. 29/4/2015 रोजी शिर्डी विभाग शिर्डी यांनी सर्वतोपरी आदेश दिलेला असूनही संबंधित विभागाने कोणत्याही प्रकारची कार्यवाही, विहिरी बुजवण्याची कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि कोणत्याही प्रकारचा उपसा करणाऱ्या शेतकऱ्यावर कार्यवाही केलेली नाही व गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्यानंतर 4/5/2017 रोजी जलव्यवस्थापन समितीकडून ठराव क्रमांक 1 नुसार जिल्हा परिषदने 2 लाख रुपये मंजूर करून गट विकास विस्तार अधिकारी साहेब जीप लघु पाटबंधारे विभाग यांना कार्यवाहीचे आदेश दिलेले आहेत. 18/5/2017 पासून याची अंमलबजावणी करण्याचे संकेत आदेश दिलेले असून तरी कार्यवाही झालेली नाही. स्वतः उपलोक आयुक्त यांना स्मरणपत्र दिले. मी स्वतः उपलोक आयुक्त यांना स्मरणपत्र दिले असता उपलोक आयुक्त यांनी यांच्या पत्रासंदर्भानुसार जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग यांनी गट विकास विस्तार अधिकारी व जिल्हा परिषद लप उपविभागीय कोपरगाव यांना पत्र काढून कार्यवाही करण्यास आदेश दिलेले आहे. तरी प्रशासनाकडून संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही. याकरिता धोंडेवाडी ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत समोर ताळेबंद आंदोलन करण्यात येत आहे.
तर निधी भेटल्यानंतर कारवाई केली जाईल अशी माहिती ग्रामसेवक जगन्नाथ पांडे यांनी दिली.
सारं हाच निधी मिळाल्यानंतर 8 एक दिवसात कार्यवाही केली जाईल. पोलीस प्रशासन पण असं.
तो यांनी आंदोलन माग विनंती.
याप्रसंगी विस्तार अधिकारी माळी आणि घुले यांनी समक्ष येत जुलै महिन्याअखेर पोलीस संरक्षण मिळाल्यास पाझर तलावाजवळील अतिक्रमण विहिरी बुजवण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S9 media, Kopargaon.